शिवाजी महाराजांना प्रथमत वंदन करतो छत्रपती शिवाजी महाराज आज पनसुंबा पेठ आणि शुक्र पेठच्या ह्या मध्यवर्ती भागी नवसाला पावणारा हौदावरच्या गणपतीच्या समोर प्रभाग क्रमांक चारच्या प्रचाराच्या निमित्ताने आपण इथं दौडलेला आहोत आणि नवसाला पावणारा हौदा गणपती जसं सच्च्या मनाने भाई प्रार्थना केली तर आशीर्वाद देतो तसं खोट नाटक वागणाऱ्याला शाप सुद्धा देतो हे मला काय वेगळं सांगायची गरज नाही उपस्थित काळे काळेसाहेब विनायक शेठ या प्रभागातले चंद्रकांत शेठ सीताराम शेठ याकूब भाई आलेत आणि सर्वच तुम्ही प्रमुख या परिसरात इथं जमा लागले आज पहिल्यांदा मला असं चित्र दिसतंय काळे साहेब तुमच्या लक्षात आलं की नाही मला माहीत नाही पण सर्व गटातटाचे सर्वच पक्षाचे सर्व एकत्र आले आणि या तीन उमेदवारांना प्रभाग क्रमांक चार मधून भरघोस मताने विजय करण्याचे चंद्र लागलेलं जे कायम माझ्याकडे इथं आल्यानंतर थांबायचे नाही फक्त लागून हात करायचे आज काही मंडळी अशी की ते म्हणजे आवडतून हात करार नेलता येईल प्रभाग क्रमांक चारचे जे दोन उमेदवार शेरकर सरांनी ओळख करून दिले दादा रोकडे ते एकदम सनैशील शांत संयमी समाजाकरणामध्ये आपलं काम करणे आणि दुसऱ्याला समाजकारणात प्रत्येक कुटुंबाला मदत करणे असा एक व्यक्तिमत्व दादा कधी निवडणुकीला उभं राहील असं मला वाटलं नव्हतं कारण त्यांच्या आमचे घरगुती संबंध आहेत रमण शेठ अभिजीत दादा या निवडणुकीला उभं नसून या प्रभागातला प्रत्येक नागरिक या प्रभागात उभा आहे आणि त्यांनी दादाला इथे उभं केलंय ही परिस्थिती एक वेगळी मनात पाहिजे <laughs> आमच्या प्रकाश भाऊच्या सौभाग्य आम ते आमच्या स्मिताबाईनी सुटले त्यांचं जे महिलांमध्ये कार्य आहे पेटेमधलं कार्य आहे कार्य आहे त्यातून सर्वांनी ठरवलं की आम्हाला ही दोन गोडी काही करून नगरपालिकेत पाठवायची आता अनेक गोष्टी आहेत त्याचा उलगडा करावा का नाही हा माझ्यासमोर प्रश्न आहे पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून या जुन्नर शहराच्या निवडणुकीला आम्ही सामोरं जात असताना महिना दीड पूर्वीच काही उमेदवार आम्ही निश्चित केले होते त्यातला एक उमेदवार हा प्रभागामधला आम्ही निश्चित सुद्धा केला होता पण काय झालं मला माहित नाही पहिली मीटिंग जिल्हाध्यक्ष आले आणि ते उदारपेठच्या हॉलमध्ये घेतले तेव्हा काही कारणास्तव ते उमेदवार जे आम्हाला निश्चित केले होते ते तिथं आले नाही सगळे म्हणायचे असं चाललंय तसं चाललंय म्हणजे हे काही काय बोल नंतरची ज्यांना ज्यांना निवडणुकीला उभं राहायचं पक्षाचा इच्छुकाचा फॉर्म भरायचा आमच्या शहराध्यक्ष इथं आलेच फॉर्म भरला का जे आता धनुष्यमान उभे आहेत त्यांनी फॉर्म भरला पक्षाचा इच्छुकाचा नंतर तेनी पेठेमध्ये आम्ही सगळ्या उमेदवारांची मुलाखत घेतली त्यांच्याबरोबर चर्चा केली हा गडी काही तिथं आला नाही नंतर आजी दादाकडे आम्ही गेलो होतो दादाने आम्हाला सरांना बोलवलं होतं आपण सगळे भेटलो होतो ना मुंबईला पुण्याचं पार्टी ऑफिस सगळ्यांना तिथं बोलवलं तिथं येईल मला बरेच जण सांगायचे तिकडे गेलाय बरं का तिकडे भेटून आलाय बर का मी फोन पण केला होता कार्य बाबा तुझ्या काय वेगळा विचार आहे त्यांनी मला शपथपूर्वक सांगितलं शिवाजी शेठची शपथ घेतली आणि म्हटले की शिवाजी शेठ आणि वल्लभ शेठचे तीस वर्षांचे संबंध आहेत आमच्या कुटुंबात आम्ही असं कधी करणार बरेच लोक मला सांगत होते पण मी मात्र जे कुटुंब आणि आमचा जो विश्वास आहे तो विश्वास मी शेवटपर्यंत झाला जेवढंच काय तर आपल्या सर्वांचे तरुण मित्र मयूर संगमनेचं ज्या दिवशी त्यांचं निधन झालं त्या दिवशी पण योग्य वेळ आमची मीटिंग होती आम्ही ती मीटिंग कॅन्सल केली पण त्या मिटिंगच्या दिवशी मी म्हटलं इकडे हे आपल्याला चर्चा करायची आहे दुसरा कोण जोडीदार उमेदवार करायचा आहे त्याच्या बाबतीत आपल्याला चर्चा करून पुढे जायला लागणार आहे तर ते म्हणजे नाही मला पुण्याला आहे मयूर संगमने म्हणजे ठीक आहे जाऊन यावं ते महत्वाचं मी चौकशी केली हवामान तालुका का तिथं कोणतं गेला नव्हता नंतर अंतविधी झाला मी शेवटी बारा एक वाजेपर्यंत होतो दुसऱ्या दिवशी भेटायचं असं ठरलं आणि दुसऱ्या दिवशी बघतो तर काय आमचे जुन्नर शहराचे जे शहर अध्यक्ष त्यांच्याकडे एक पत्र त्या पत्रात तसं लिहिलेलं आहे प्रति माननीय श्री धन्फ पापा शहर अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट राहणार बोडकेनगर जुन्नर तालुका जुन्नर जिल्हा पुणे विषय राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट कार्याध्यक्ष पदाचा राजीनामा देण्यात अर्जदार श्री मयूर शिवाजी महाबरे कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट वरील विषय अनुसरून मी अमुक पदाचा राजीनामा देत आहे मला पक्षामध्ये काम करण्याची संधी दिली त्याचं मनपूर्वक आभार मानतो तिथे खाली सही आहे पापाकडे जेव्हा आलं त्यांनी मला फोन केला आणि फोन केल्यानंतर ते म्हटले बोलून घे म्हटलं पत्र जर एवढं दिलं असेल तर बोलण्यात काय अर्थ नाही त्यानंतर आम्ही आमचा मार्ग पत्कारला पेटेत मिटिंग घ्यायला सुरुवात केली प्रभाग क्रमांक चार मधल्या विविध स्तरावर आम्ही बैठका घेतल्या आणि त्यानंतर सर्वांना विचारून प्रभागाने उमेदवार कोण उभा केलाय तर आणि सुंटले होते वक्तव्य केलं होतं की पक्षाने अन्याय केला पक्षाने काय अन्याय नाही केला हे पत्र आल्यानंतर मी काय समजायचं राजीनामा द्यायचा आणि आम्ही काय पायगड्या घालून तुझ्या मागे काय असलं कसलं पहिलं <laughs> <laughs> अरे एकदा काचा केल्यानंतर कुस्तीच्या मैदानातून माघार घ्यायची नसते हे तर काचा करण्याच्या पहिलेच पलीकडे व्हावी आम्ही काही कच्च्या वस्तू पैलवान नाही आम्ही नीतीमत्ता जपणारे आणि विकासाचे राजकारण आणि समाजकारण पुढे जाणारे ही पैलवान ती आमच्या बापसाहे आमच्या आयुष्यात शिकवलेली आहे म्हणून <laughs> या परिसरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार म्हणून या शहरातला कुठल्या प्रभागात सर्वात जास्त लीड असेल त्या कोण सुंटल्या कोश राहणार नाही असं मला इथं आजच्या मीटिंग मध्ये आणि रॅली जाऊ लागत मी फिरत असताना प्रत्येक पेट्यात गेलो प्रत्येक गणित गेलो प्रत्येक घरात गेलो ज्या आत्मीयतेनी प्रत्येक समाजाचा माणूस स्वागत करत होता मला त्याच्या डोळ्यात पाहिल्यानंतर कळत होत की त्यांनी काय ठरवलं नाही जेव्हाची मागची राहणी मी सगळी तपासून पाहत होतो तेव्हा कुठलीही भाडोत्री माणसं इथं आलेली मला पाहायला मिळालेली नाही आम्हाला काही झालं क्रॉस त्यांना म्हटलं किती म्हटले <laughs> <laughs> ते काय पण असो नीतिमत्ता ज्या माणसाने गमवलेल्या आहे त्याला पुन्हा बेनके परिवारामध्ये स्थान नाही निवडणुकीत हार होत असते पण नीतिमत्ता ज्याने गमोली। ते आमच्याकडे पुन्हा त्याला आमच्या घराची सर्व दार बंद आहे बोर्ड बघितलं <laughs> <laughs> नीतिमत्ता तर गमावलीच आहे मी आमदारकीची निवडणूक लढत असताना त्याच्या आधी केलेले जे काही कामं आहेत ते कामं माझ्या बुकलेट मध्ये मा जी छापली होती हे सगळे घडी प्रत्येक घरामध्ये वाटत होते आणि सांगायचे अपुरक्षेकरदांनी केले प्रकार कृषक बॉर्डर छापतो काय वाटत नाही का तुमच्या मनाला कामं कुठली कुठली मी ते वाचून दाखवतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवारांनी केली आणि केली म्हणजे उपकार किंवा भूषण सांगत नाही लोकांची आम्ही सेवेकरी आहे आम्ही ती सेवा करतच राहणार जुन्नर नगर परिषद हद्दीतील कुंभराळी मळगंगा मदिरा समोरून मोकळ्या जागे सभा मंडप बांधले एकोणीस पॉईंट पंचेचाळीस लक्ष जुन्नर नाणेगाव रस्ते ते ईदगावपर्यंत रस्ता करणे चाळीस लाख रुपये वर ते काम आहे पणसुंबा पेठ येथील कंकय्या समाजी समाज समाज येथे समाज मंदिर बांधणे साडे दहा लाख रुपये कुंभराळी मळगंगा मंदिरासमोर सभा मंडप बांधणे वीस लाख रुपये शुक्रवार पेठ येथील शनी मंदिर विठ्ठल मंदिर आरसीसी वॉल कंपाऊंड करणे वीस लाख रुपये अमरापूर नाले शेजारी कुरेशी समाजाच्या कब्रस्तान संरक्षण बिंत बांधणे वीस लाख रुपये पणसुंबा पेठ दारुल अलम रहमते अलम कामाचा दुसरा टप्पा पूर्ण करणे वीस लाख रुपये पणसुंबा पेठ सौदागर फरजी व मद्रासा कादरिया नवीन इमारत बांधणे पन्नास लाख रुपये सूर्यकुंड मंदिरासमोरील जागेत सभा मंडप बांधणे वीस लाख रुपये कालिका माता मंदिर शुक्रवार पेठ येथे सवा मंडप बांधणे लक्ष्मी माता मंदिर शुक्रप शुक्रवार पेठ येथे सवा मंडप बांधणे पंधरा लाख रुपये कालिका माताला तीस लाख रुपये दबड्या वस्ती येथील ब्लॉक मधील सवा मंडप बांधणे वीस लाख रुपये आधारपेठ शुक्रवार पेठ स्मशानभूमी दशक्रिया घाट रिटेनिंग भिंत बोरवेल पाण्याची टाकी व खोली करणे साठ लाख रुपये साठ लक्ष रुपये शनी मंदिर शुक्रवार पेठ सभा मंडप व संरक्षण बिंद बांधले नव्वद लाख रुपये अरे शनी मंदिराचे आणि कालिका माताचे तरी लास्ट ठेव काम कोण करते बॉर्डर काय होत याची तरी आपल्याला पाहिजे ना अरे शनी मंदिराचं काम थांबलंय माहिती का तुम्हाला कशामुळे थांबलंय अतुल बेनगेने केले के म्हणून राष्ट्रवादीने केले म्हणून अरे ज्या नेत्यांनी ते थांबवले तर खुशाल त्यांच्याकडे गेला काम करणारा पाहिजे का थांबवणारा पाहिजे मग काम करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहे आजीबदा इथं आल्यानंतर त्यांच्याकडे मी एकच मागणी करणार आहे की चुकीच्या पद्धतीने काही लोकांनी ही जी काम थांबवली ते स्टे उठवायचा आणि माझ्या देव धर्माच्या सगळ्या मंदिर सगळे जे काम आहेत ते पूर्ण करून ते परिपूर्णच घेण्याची जबाबदारी ही अतुल बेनके आणि बोला सांगितलं आगरपेठ शुक्रवारपेठ स्मशानभूमी दशक्रिया घाट बांधणी सांगितलं शुक्रवार पेठ नऊ तरुण मंडळ चौक रेन वॉटर पाईप नाला जोडून घेणे वीस लाख रुपये म्हणजे इथलं इस्रायल सोयमंडपडे पन्नास लाख रुपये सोलर हायमास ठिकठिकाणी आपण जे बसवले आहे त्याला तपल चाळीस लाख बसले इथं पण एक इथे काय झाडेकर वस्ती आहे काय असे ठिकठिकाणी आहेत अशा जिथं तुम्हाला माहितच आहे पणसुंबा पेठ सौदागर म्हणजे इस सांगितले मातंगा वस्तीमध्ये लक्ष्मी माता मंदिर यासाठी आपण निधी उपलब्ध करून दिला नाही हे खूप मोठे एवढा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक चांगल्या विचाराने पुढे जात असताना अशी परिस्थिती का उद्भवली या कारणाचा पण मी शोध घेतलेला परत आमचे संस्कार आड येतात म्हणून मी जाहीर बोलत नाही तू इथे काही उघड पण करणार नाही पण काही कारणामुळे तो कशामुळे गेलाय तो गेला ते बोलत असतो कॉन्क्रिट आणि या परिसरात मी सर्वांसमोर जाहीर सांगतो इथे मीडियावाले पण आहेत तुमची बातमी पूर्ण शहर बघणार आहे नगरपालिकेची निवडणूक झाल्यानंतर दादांच्या मार्फत अभिजित दादानी मला जे ज्या काम हे परिसरामध्ये करायचं ते सांगितलंय म्हणजे तुम्ही सर्वांनी जे अभिजित दादा मार्फत सांगितलेलं आहे जुन्नर शहरातला पहिला कुठला निधी या शहरामध्ये येईल तर तो प्रभाग क्रमांक चार मध्ये जवळ दोन कोटी रुपयाचा निधी या परिसरातल्या कामासाठी आम्ही देणार आहे जुन्नर शहर हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेल्या शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याचा ऐतिहासिक शहर आहे एकशे साठ वर्षाची जुनी परंपरा असणार हे जुन्नर शहराची नगरपालिका आहे या शहरामध्ये प्रत्येक नागरिक आनंदवनात राहील तशा प्रकारचं वातावरण या शहरामध्ये निर्माण करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्ही आजपर्यंत केलंय भविष्यातही गरज राहणार आहे या शहरातल्या सर्वांगीण विकासासाठी सर्व समाजाला एकत्र घेऊन पुढे जाण्यासाठी राष्ट्रवादीने आजपर्यंत काम केलं पुढेही करत राहणार आहे उद्या आदरणीय अजितदादा पवार साहेब धान्य बाजारामध्ये दीड वाजता येणार आहेत त्या सभेला दादांचे विचार ऐकण्यासाठी तुम्ही सर्वजण बहुसंख्येने दादांनी या जुन्नर शहराचं तालुक्याचं परिसराचं विशेषतः शिवनेरी जिल्ह्याचं नंदनवन केलेलं काय पालन केलेलं आहे त्या दादा या पुणे जिल्हा जुन्नर तालुका आणि शहरासाठी भरभरून असे प्रेम करणारे व्यक्तिमत्व आहे त्याच्याकरता आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा ताकद वाढवण्यासाठी या प्रभागातून या तिन्ही उमेदवारांना तीन घडायला बटन दाबून भरघोस मताने विजय करावा विनंती करतो या पूर्ण शहरामध्ये जवळपास एकशे सोळा कोटीहून अधिकचे कामं आपण नोंदूर केली पथावर आहे विशेषतः या प्रभागात सात कोटी कुटिन, सात कोटी आणि चौदा लाख एवढी कामं आपण इथं मंजूर केली आहे या परिसरामधल्या जे महिला असतील विशेषतः दादांनी पण मला सांगितलंय सुटल्या वहिलींनी पण सांगितलंय की आम्हाला महिलांसाठी एक रोजगाराचा मेगा प्रोजेक्ट करायचा आहे तो रोजगाराला प्रत्येक महिलेला घर बसल्या का मिळेल अशा प्रकारचा प्रोग्राम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जे दादा आणि सुटल्या वहिनी सांगतील त्याच्या पाठीमागे मी असेल संजयराव साहेब असतील आम्ही भक्कमपणे उभा आहे एवढं या निमित्ताने सांगतो तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात त्याबद्दल आपला सर्वांचं मी स्वागत करतो आजपर्यंतच्या राजकीय जे काही चार पाच दिवसाची प्रचाराची सभा आहे मी एवढ्या कोणावर टीका करण्यामध्ये मानसिकता नव्हतो पण काही गोष्टी मोठ्या प्रमाणात दिशाभूल करण्याचं काम या प्रभागात खूप होतंय म्हणून तो खुलासा मला करायचा आहे फक्त शनी मंदिर कालिका माता मंदिर आणि नवसाच्या गणपतीवरच्या डोक्यावर हात ठेवून सांगायचा की तुम्ही पक्षाचा राजीनामा दिला होता करला होता एवढं सांगायचं आणि थोडी सुद्धा लाल तर असेल तर उद्या हा बोर्ड काढून टाकायचा आणि जर राय काढला तर ती पण सोडली असा हुप पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनोपर्यंत आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय जय राष्ट्रवादी अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर व सबस्क्राईब करा टॉप न्यूज पुणे जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड